दोन कवी शिल्लक राहिलेले आहेत, एक नारायण आणि दुसरा मी. कोणाला घ्यायचं सांगा? ओके, हरकत नाही. मी फक्त एवढं विचारलं की दोन कवी शिल्लक आहेत, कुणाला घ्यायचं? तुम्ही म्हणले नारायण पुरी घ्या. मला याचा आनंद आहे की आम्ही दोघं कवी आहोत आणि आम्हाला तुम्ही कवी मानलं. काही कवींच्या अगोदर मी फार निवेदन करत नाही नारायण, काही कवींच्या अगोदर मी फार निवेदन करत नाही. त्याचं कारण असं आहे की त्याच्या कवितेनंतर लोक सूत्रसंचालकाचं निवेदन लक्षात ठेवत नाही, म्हणून मी फार जास्त बोलणार नाही. फक्त त्याच्या चार ओळी मी तुम्हाला ऐकवतो. नारायण हा माझा लहाना भाऊ आहे आणि तो मराठी कवितेमध्ये त्यानं कवितेची प्रसिद्धी नाही, प्रसिद्धीची लोकप्रियता किंवा प्रसिद्धी नाही, कविता इतक्या साध्या साध्या लोकांपर्यंत नेली, इतक्या साध्या साध्या खेड्यांपर्यंत नेली, जी कविता लोक पाठ्यपुस्तकातून सुद्धा वाचायला तयार नव्हते, जी कविता लोक पाठ्यपुस्तकातून वाचायला सुद्धा तयार नव्हते, ती कविता लोक मंदिरातल्या भोंग्यातून ऐकतात, मंदिरातल्या भोंग्यातून ऐकतात, बारमध्ये बसून एकटे पित असताना ऐकतात. जी कविता आम्ही पुस्तकातून वाचत नव्हतो कधी, कवितेचा आमचा संबंध नव्हता. आम्ही एक तर तमाशाचे माणसं नाही तर पोथीचे माणसं, एक तर आम्ही तमाशाचे माणसं नाही तर पोथीचे माणसं, कवितेचा काय संबंध होता? आज अशी परिस्थिती आहे की नारायणपुरीची कविता दोन्ही ठिकाणी ऐकली जाते, मंदिरातल्या भोंग्यातूनही ऐकली जाते आणि दुसरीकडचं मी सांगत नाही, तो तुमचा तुम्ही आम्ही अनुभव घ्या. मला इतक्या चांगल्या कवीचा कधीच हेवा वाटत नाही. त्यानं मराठी कवितेला इतकं छान दिलेलं आहे, त्याचे माझ्यासारख्या कवी भाषाप्रेमी माणसाकडून मनापासून अभिनंदन करतो. आणि त्याच्या दोन ओळी फक्त मी त्याच्याबद्दल तुमच्याबद्दल सांगतो. तो आमच्याबद्दल लिहितो किंवा आमची भावना सांगतो. कविता म्हणजे अस्तित्वाचे गाणे, कविता म्हणजे अस्तित्वाचे गाणे, स्वतःच आपली राख उधळीत जाणे. कविता म्हणजे अस्तित्वाचे गाणे, स्वतःच आपली राख उधळीत जाणे. मी लिहितो म्हणजे निर्भय होतो आहे, मी लिहितो म्हणजे निर्भय होतो आहे, या जगास आपला उजेड, या जगास आपला उजेड दाखवित आहे, या जगास आपले डोळे दाखवित आहे. कविता म्हणजे निर्भय होणे आहे. नारायणपुरी.
या राऊंडचाच काय करावं की मला तेच कळण झालंय. आमचा काय श्रावण चालू आहे, तुमचा काय राऊंड यायला उपयोग म्हणून. नारायणपुरी.
नका मागे राहू माया तुम्ही. म्हणतो म्हणतो बिलकुल भाई. घरी मै एकुलती एक बायको आणि एकुलतं एक लेकरू वाट बघायला. नाही का? त्यांना सुरुवातीला म्हटलं आम्ही कवी आहोत, आम्ही खरंच कवी आहोत. मी कवी असल्यामुळं मी घरून आलो. काही काही मोठे माणसं होतात, जगभर फिरत राहतात, ज्याच्या घरी कुणी नाही की सगळा देश फिरत राहतात. आपलं घरी कुणीतरी वाट बघणार असलं पाहिजे, म्हणून आपल्याला घरी जावं लागत आहे. ज्याच्या घरी काहीच नाही ते बोंबलत होत्या. आता तुम्ही कुणाबद्दल समजा आपले काही घेणं नाही, तुमची ही आहे ती, तुमचा अधिकार आहे ती. मी प्रेम करणारा माणूस आहे, मनापासून प्रेम करणारा माणूस आहे. शेळ्यावर वगैरे कविता सादर केली, म्हणजे जी मनापासून प्रेम करतात त्यांचा इस्तू इजल्याशिवाय राहत नाही. इजलेलाच आहे. ज्याचा इजलेला नाही त्याचं गुलबशाट. काय काय लोक तर असे आहेत, काय काय लोकांचा इस्तू इजलेला आहे, केंडे झालेले आहेत, आडतास कडतास लागलेले आहेत, राख रांगोळी झालेली आहे त्याची. पण माणसानं प्रेम केलं पाहिजे. जी माणसं प्रेम करत नाहीत त्यांनी पटकन मरून जावं. प्रेम करणं म्हणजे जिवंततेचं लक्षण आहे. आणि सगळ्यांनी मिळून प्रेम करावं. वयाचं बंधन नाही घ्यायचं. आपल्याला अण्णा हजारे थोडी जायचंय, वयाचं बंधन नाही. ज्या टायमात आपल्याला आंबे आहेत त्याच टायमात आपल्याला दगड मारला पाहिजे. ज्या टायमात आपल्याला आंबे नाही त्या दिवसात आपल्याला कशाला दगड मारायचा? मारला तरी काय होणार आहे? पाला पाचोळा गळल, कावळा उडल. प्रत्येक गोष्ट वेळेत केली पाहिजे, आहे का नाही? सगळ्यांनी प्रेम केलं पाहिजे, पण सगळ्यांनी मिळून एकावर नाही करायचं. आपली शाखा कुठंच नसली पाहिजे.
निवेदन करताना म्हणले कवीला बायको देत नाही. मी प्रेम केलं, माझं लव्ह मॅरेजच आहे. खरं सांगायला काय हरकत आहे? मरत्या रात्री खरं बोललं पाहिजे माणसाने. तुम्हाला वाटतं लव्ह मॅरेज केलंय, लव्ह मॅरेज आणि अरेंज मॅरेज असली काही भानगड नसते. मॅरेज म्हणजे मॅरेज. नाही नाही, काही असू दे, ते नंतर लक्षात येते, त्याला बी भाजणं म्हणते. रवीजी बरोबर आहे की नाही? लहानपणी म्हणायचं ना, ह्याचं बी कवा भाजल, ह्याचं बी कवा भाजल. नंतर लक्षात येते लग्नानंतर की बी भाजणं म्हणजे नेमकं काय, काय फुटतच नाही ना मग. आणि लव्ह मॅरेज अरेंज मॅरेज अशी काही भानगड नाही. अरेंज मॅरेज म्हणजे इकडच्यानं यायचं, तिकडच्यानं यायचं, गारुड्याकडे जायचं, नाक चावून घ्यायचं, नागिन चावून घ्यायची. लव्ह मॅरेज म्हणजे आपण पुंगी घ्यायची, वारुळाजवळ जायचं, पुंगी वाजवायची वाजवायची वाजवायची, तिला म्हणायचं ये भाई ये भाई ये भाई, नंतर म्हणायचं जाऊ. नाही, वन्स मोर नका म्हणू. वन्स मोर मुळे आपण जगात एक नंबर लावतो. चीनला आपण मागं टाकलेलं आहे. लई अभिमानाने सांगायचं, चीन आमची एवढी आहे, आमची तेवढी आहे लोकसंख्या, आम्ही मागं पाडलंय. कोरोनाचा जगभरातला सगळ्या बॅकलॉग भारतानं भरून काढलेला आहे. आणि हे सांगताना मला अत्यानंद होतो की माझा त्याच्यात खारीचा वाटा आहे. ही अभिमानाची गोष्ट आहे. कोरोनामध्ये एवढे गेले हो माधुराव, कोण कशी गेले काय नाही काहीच पत्ता नाही. मी लॉकडाऊन मध्ये गावाकडे होतो, म्हणजे कोणाच्या प्रतिक्रिया काय असतात. एक मित्र म्हणला, नारायण कुणीच जगणार नाही. मी म्हणलं, अरे जाऊ दे की, तुला काय टेन्शन एवढं, मरू दे की सगळे सगळे मरणार. नाही, मग टेन्शन याचं आहे की सगळ्यात शेवटी जे मरल त्याला मसनवट्यात कोण घेऊन जाईल.
कुणाचं काय असेल सांगता येत नाही, उत्स्फूर्त प्रतिक्रिया. पण लॉकडाऊनने एक चांगली गोष्ट शिकवली आणि लॉकडाऊन मध्ये दोन लोकांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. एक पोलीसवाले, नाही नाही ते तो उपाशी मेले हो, त्याचा जन्मच मरण्यासाठी झालेला आहे. पोलीसवाले आणि डॉक्टर. पहिल्या डोस आला तेव्हा मी डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरला म्हणलं कुठं घेऊ? डॉक्टर म्हणे या दंडात घ्या. हा नाही नाही दंडात देऊ लागले. दुसरा डोस आला तेव्हा डॉक्टरला विचारलं या दंडामध्ये पहिला डोस घेतलेला आहे, दुसरा डोस कोणत्या ह्याच्यात घेऊ? ते म्हणे उजव्यात घ्या. पोलीसवाल्यांनी कधीच विचारलं नाही, त्याला जिथं वाटेल तिथं दिला. ज्यानं लॉकडाऊनचे नियम पाळले नाही त्याला ही गोष्ट माहिती आहे, म्हणजे कुठं कुठं बसले डोस ते. एक मित्र म्हणाला फोनवर, काय नारायण काय दिवस आलेत आपल्यावर, आपल्याच घरात आपल्याच बायकोसोबत लॉकडाऊन मध्ये बंद. मी म्हणलं अरे काय झालं? नाही ते म्हणे ह्याच्यापेक्षा काळ्या पाण्याची शिक्षा झाली असती तर बरं झालं असतं. बरं म्हणे ह्या काळात ब्युटी पार्लर पण बंद आहे. म्हणलं जाऊ दे, देव परीक्षा घेतो. नाही नाही म्हणे, मायबाप सरकारला दया आली आपली, त्यांनी देशीचे सगळे दुकानं बंद उघडे केले, आता सगळं सुंदर दिसायला. कोण काय सांगेल असा काही नियम नाही. तुम्ही म्हणलात ती काटा कविता सादर करतो. बायकोच्या पायात काटा मोडला आणि तो मी काढला स्वतःच्या, गैरसमज नसावा, गोष्ट सांगितली पाहिजे. नाही तर आमचा मित्र एका म्हणजे फोनवर अर्धा तास झाला, एक तास झाला बोलत राहते. मी म्हणलं अरे एवढा वेळ कुणाला बोलायला? ते म्हणे बायकोला. तो बायकोला एवढा वेळ बोललं जाऊ शकतं? म्हणजे आपली थोडीच आहे. त्याच्यामुळे ही गोष्ट सांगावं लागली. माधवरावांची म्हणजे धन्यवाद व्यक्त करतो माधवराव की या निमित्तानं तुम्ही हा सगळा प्रेक्षक वर्ग आमच्या समोर उपस्थित केला. मी तुमच्याबद्दल धन्यवाद देतो की तुम्ही देशातले सगळ्यात इमानदार माणसं आहात जी इथं उपस्थित आहेत, ज्यांना 10 वाजता अत्यंत महत्वाचं काम आहे ते निघून गेले. काही लोकांना दुकान बंद व्हायची टेन्शन असते.
किराणा म्हण, किराणा.
दुकान बंद होतात ना, उद्याचा किराणा भरायचा कुठून?
अरे बाबा, ते दुकान हे असा शब्द आहे 10 वाजता की नुसतं दुकान म्हणलं तर फक्त एकच दुकान असते.
ते किराणाचीच दुकान म्हणलो मी, पण रसीद असली पाहिजे. हो हो हो, तुमचा आभार व्यक्त करतो मी आणि तुम्हाला बेबीच्या डेटापासून धन्यवाद देतो की असं कबूल करण्याची हिंमत सुद्धा पाहिजे. हा नाही नाही नाही, ते माझा मित्र दिवाळीत पिला, बायकोला विचारलं काय लाज वाटते का, दिवाळीच्या दिवशी पिऊन आलो. त्यानं पोराकडे बोट दाखवलं, ह्याच्यासाठी पिली. आता पिण्याचा आणि लेकराचा काय संबंध आहे? ते म्हणे ह्याला राकेट उडायला बाटली नव्हती, राकेट बाटलीशिवाय उडवलंच जाऊ शकत नाही. बाटलीचा महिमा आहे. अर्ध्या रात्री बोलायला ही गोष्ट मी. गाठा नावाची कविता. लग्नाच्या अगोदर एका बाबाकडे गेलो मी. चांगला होता, राम रहीम आसाराम सारखा नव्हता. मी म्हणलं बाबाला, बाबा लग्न करायचंय, स्त्री म्हणजे काय? माय माऊले इथे बसलेले इथं. बाबा म्हणे बेटा स्त्री म्हणजे शक्ती. काय सुंदर व्याख्या केलेली आहे. बाबा म्हणे स्त्री म्हणजे शक्ती. मी म्हणलं पुरुष? बाबा म्हणे पुरुष म्हणजे सहनशक्ती. बाबाला नाही, फुकट भेटत नाही ते. अनुभव अशी गोष्ट आहे जी फुकटात भेटत नाही, ती अनुभवावीच लागते तेव्हा कळते ती. मला बाबा लग्न करायचे, लग्न म्हणजे काय? बाबानं खूप सुंदर व्याख्या केली लग्नाची. बाबा म्हणे लग्न म्हणजे दोन आत्म्यांचं मिलन. लग्न म्हणजे दोन आत्म्यांचं मिलन. हे मिलन झाल्यानंतर त्याच्यातला एक आत्मा परमात्म्याला भेटण्यासाठी तडफडत राहतो. काय खरं बोलायला की नाही? लग्नानंतर याची अनुभूती आली मला. मी लग्नानंतर परत बाबाकडे गेलो. मग बाबा बायको धाकात नाही राहत. बाबा म्हणे काय? बायको कंट्रोल मध्ये नाही राहत. बाबा म्हणे अरे येड्या, मै राहिली असतं तर बाबा झालो असतो का?
सगळ्या गोष्टी होत राहतात. कविता आहे का? आवाज येतोय ना? नक्की येतोय? भैया याची व्यवस्थित सेटिंग करा. लोकांची जिंदगी जाते सेटिंग करण्यामध्ये. लय लोकांच्या रात्री गेलेली आहेत माईक सेटिंग मध्ये. बघा, काटा नावाची कविता. पाया मंदी चालतो गा, हे इथंच म्हणा बरं, म्हणजे कार्यक्रम सुटल्यानंतर घराजवळ नका म्हणू. कोणाला डिस्टर्ब करणं चांगली गोष्ट नसते टायमाला. पाया मंदी चालतो गा सखे बोराटीचा काटा. बोराटीचा म्हणजे बोरीचा काटा. गावरान बोरीचा वाकडा असते, सरकारी बोरीचा सरळ असते. पाया मंदी चालतो ग. काट्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. म्हणजे बोरीचा काटा वाकडा, हेकळणीचा काटा आहे का नाही, झुंजरडाची काटे, गुलाबाला काटा असतो. काटे माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि बाबळीचा काटा, बाबळीमध्ये दोन प्रकार आहेत. एक शाण्या बाबळीचा काटा आणि एक येड्या बाबळीचा काटा. काय काय माणसात काटा असतो, तो ओळखता यायला पाहिजे, काढता यायला पाहिजे, बरोबर. पाया मंदी चालतो ग सखे बोराटीचा काटा, तुझ्या पायातली सल त्यात महानिमा वाटा. अर्धांगिनी वाटून घेतलं पाहिजे. तुझ्या पायातली सल त्यात महानिमा वाटा. पाय नाजूक साजूक, सुरुवातीला वाटतंय सर अशी, नवीन नवीन असंच वाटतं, नंतर दगडाची होतात. पाय नाजूक साजूक राणी कापसाच्या वाणी, तुझ्या पायाला भुलली, तुझ्या पायाला भुलली बघ काट्याची गाणी. काट्यानेच काटा काढू, काट्यानेच काटा काढू, जरा होईल गईचा. राणी काट्याला मी देतो बघ काट्यानेच सजा. अशी लंगडू नकोस, काटा मोडल्यावर लंगडते ना मग. चित्र बघा, जस्ट इमॅजिन. अशी लंगडू नकोस घडी भर बसरानी, मुच कुणी काट्यान ग. मुचकुनी माहित आहे आपल्याला, शेंडा. मुच कुणी काट्यान ग झाली गाजराच्या वाणी, तुहा मखमाली पाय मांडीवर ठेव जरा. काटा काढण्याची पद्धत आहे, मी असा काढलेला आहे. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते काटा काढण्याची, तुम्ही तुमच्या पद्धतीनं काढा, पण काढा. तुहा मखमाली पाय मांडीवर ठेव जरा, थुक्का लावतो बोटान. पहिलं काटा मोडला की असा थुक्का लावून बघायची की काटा कुठं मोडलेला. आता बिसलेरीची बाटली घेऊन रानात जायला हरकत नाही. मोडला काटा, बिसलेरी बाटल टाकायची, पाणी टाकायची, धुवून बघायचं, आहे का नाही? तुहा मखमाली पाय मांडीवर ठेव जरा, थुक्का लावतो बोटान पाय करतो साजरा, नको आईचा गजर. काटा काढताना आई गो मेले, अरे बापरे, आपल्याला वाटतं जाती काय, पण आपलं नशीब तेवढं चांगलं नसतं. नको आईचा गजर, आई तू ही माहेरात, नको आईचा गजर, आई तू ही माहेरात, बये शेजारी पाजारी गळच बघतात, बये शेजारी पाजारी गळच बघतात, बघ निघाला ग काटा धरतळ हातामंदी. काय काट्याचा महिमा आहे. बघ निघाला ग काटा धरतळ हातामंदी. लहानपणी खेळलेला खेळ आहे. ज्याला काटा मोडलाय तो जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस, कारण त्याच्याकडे आठवणीची शिदोरी आहे. आणि ज्याला काटा मोडू नये, ज्यानं हा खेळ खेळला नसेल त्याच्यासारखा दलिंदर माणूस या पृथ्वी तलावर. अशा माणसाला चार मजली इमारतीवर घेऊन जायचं, मुटक्यावर सोडायचं, नाही गेला तर परत घेऊन जा. जगतो कशाला, खाला कारण भुईला भार. ही लहानपणीची आठवण बघा. बघा निघाला ग काटा धरतळ हातामंदी, पापणीच्या केसान ग त्याला कर जाय बंदी.
चोर आहे का पोलीस आहे कळायला लागलं. पापणीच्या केसानं ग त्याला कर जाय बंदी, बघ मुच कुणी काटा केलं दोघाला बेजार. बघ मुच कुणी काटा केलं दोघाला बेजार. रोज मोडावे तुला, रोज मोडावे तुला काटे हजार हजार. तू ग नाजूक हरणी. लेकीबाळी माहेरला आल्या की आज्या पंजा म्हाताऱ्या कोताऱ्या असतात ना, ती अशी मया करतात, आला बला म्हणतात त्याला. लग्नानंतर मला कळालं की आपल्यावर मोडलेली बोट असतात. त्याचं बोलणं लय भारी असते. मै हरण, मै सुग्रण, मग छकुल, मग सोनं, मग पिल्लू. हा शब्द भरपूर लोकांच्या मोबाईल मध्ये फिट आहे. ते बी म्हणते पिल्लू, हे बी म्हणते पिल्लू. नंतर लग्न झाल्यावर मग काय बघायचं काम नाही. बोलण्याची भाषा असते, मो सुग्रण, मो छकुल, मो सोनं. त्याला काय माहित आहे हा आतंकवादी आतंकवादी कारवाया करून इथं आलेला आहे म्हणून. सहन आपल्याला करावं लागतं. माझा मित्र संभाजीनगरला मार्केटमध्ये बायकोचा हात हातात घेऊन फिरत होता. मी म्हणलं ते बघितलं आणि माझ्या डोळ्यात असं टचकन पाणी आलं. मी म्हणलं अबे तुझ्या लग्नाला एवढे वर्ष झालेली आहेत, अजून तू बायकोवर तसं भरे प्रेम कमी नाही झालं. ते मग येड्या तसं नाही, हात सोडला की दुकानात घुसते. मी खाड डोळे उघडले. मग लग्नाच्या अगोदर हातात हात घेऊन फिरणं म्हणजे प्रेम, लग्नानंतर हातात हात घेऊन फिरणं म्हणजे आत्मसुरक्षा. पाकिट सांभाळलं पाहिजे. त्याच्यामुळे बघा, तू ग नाजूक हरणी देतो बिब्याचा फनका. काटा निघाल्यावर बिब्बा पळवला जातो, कुरूप होऊ नये म्हणून. तू ग नाजूक हरणी देतो बिब्याचा फनका, दृष्ट लागणार नाही नाही कुरूपाचा धोका. शेवट आहे, जरा जपुना चालाव, जरा जपुना चालाव, बऱ्या नसतात वाटा. वाटा का बऱ्या नाही? कारण भाऊ, दादा, भैया, भाई हे जिवाळ्याचे, मायेचे, आदराचे शब्द होते. आज भाऊ दहशतीत बदलला, भैया दहशतीत बदलला, भाई दहशतीत बदलला. मला सगळ्या तरुण मित्रांना हेच विनंती करायची आहे की या शब्दाचं पावित्र्य आपण जपलं पाहिजे.
कारण तो शिवाजी महाराजांचा काळ जो आहे तो आज आणायला पाहिजे आपण. कारण सुभेदाराच्या सुनाचा काळ शिवाचा होता बाई, सुभेदाराच्या सुनाचा काळ शिवाचा होता बाई, आणि आज नाक्या नाक्यावर उभे भाई ग माझे माय, नाक्या नाक्यावर उभे भाई. हा शब्द आपण जपला पाहिजे, याचं पावित्र्य आपण जपलं पाहिजे. म्हणून जरा जपून चालावं बऱ्या नसतात वाटा, बाई टपून असतो वाट वाटवर.